नमस्कार, मी ज्ञानेश्वर चिकणे. तर आपला पुढील हवामान अंदाज 26 तारखेपर्यंतचा आणि एकूण आपल्याला एक ह्या अंदाजामध्ये सांगायचं आहे की मे महिन्यामध्ये आपल्याला पाऊस परिस्थिती कशी राहील. आणि दुसरा एक म्हणजे आतापर्यंत आपण पाहत आहोत की मे महिन्यामध्ये म्हणजे 25 तारखेपर्यंत आपल्या मे महिन्यामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि आपल्याला पाऊस सुरू झालेला 8 जवळपास नाही 7 मेपासून सुरू झालेला पाऊस आहे हा आणि मराठवाड्यामध्ये 8पासून सुरू झालेला आहे. म्हणजे इतकं पावसाचं वातावरण इतक्या दिवस म्हणजे जवळपास 15-20 दिवस पावसाचं वातावरण मे महिन्यामध्ये नसतं आणि सरासरी हे एकूण म्हणजे पाऊस पडतो मे महिन्यामध्ये, पण सरासरीपेक्षा म्हणजे 3-4 दिवस किंवा 5-6 दिवस असा पाऊस पडतो. हे पावसाचं वातावरण असते. पण यावर्षी मे महिन्यामध्ये अधिक पावसाचे वातावरण होत आहे. गेल्या वर्षी आपण 2023मध्ये पाहिलेलं आहे की फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि 10 मेपर्यंत वातावरण पावसाचे, 10 मेच्या नंतर मात्र पावसाचं वातावरण आपल्या राज्यामध्ये नव्हतं. तर आज यावर्षी 25 मेपर्यंत आपल्या राज्यामध्ये पावसाचं वातावरण म्हणजे एकूण जर पाहिलं आपण तर 2020पासून सतत आपल्याला अवकाळी पाऊस वाढत आहे, अवकाळी पाऊस वाढत आहे आणि त्याच्यामध्ये ह्या 2023 आणि 24ला जास्त अवकाळी पाऊस, हा अवकाळी पाऊस मे महिन्यापर्यंत म्हणजे मे महिन्याच्या शेवटपर्यंत हा अवकाळी पाऊस येत आहे. आणि मे महिन्यामध्ये पाऊस कधी पडत असतो तुम्हाला एक सांगायचं, मे महिन्यामध्ये पाऊस हा 22 मेच्या नंतर म्हणजे आपल्याला जूनच्या महिना सुरू होतो. जूनच्या महिना सुरू व्हायला आपल्याला 8 दिवस बाकी असतात आणि त्यामुळे आपल्या वातावरणामध्ये बदल हळूहळू बदल होण्यास सुरुवात होत असते. आणि मेच्या शेवटच्या हप्त्यामध्ये मात्र वातावरणामध्ये बदल होऊन ठिकठिकाणी एका तुरळक ठिकाणी पाऊस पडत असतो. पण ह्या वर्षी मेच्या सुरुवातीपासूनच पाऊस पडत आहे आणि हा पाऊस बऱ्याच भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडत आहे. हा पाऊस कशामुळे पडत आहे आपल्याला तुम्हाला हे सांगायचं आहे की ह्याच्यामध्ये मत मतांतर आणि काही होऊ शकतात, कारण प्रत्येकाचा अभ्यास वेगवेगळा असतो. तर मी माझ्या अभ्यासानुसार मी असं सांगतो की म्हणजे आपण जर पाहिलं आहे की सगळ्यात प्रथम म्हणजे हवेचा वेग कमी, ह्याला कुठलाही एक कारण नसतं ह्याच्यामध्ये, एक कारण नाही ह्याच्यामध्ये शेतकरी बंधूंनो, ह्याच्यामध्ये 4-5 फॅक्टर येतं का त्यामध्ये महत्त्वाचे म्हणजे असे आणि ह्याला प्रत्येकाला तितकंच महत्त्व आहे. त्याच्यामध्ये हवेचा दाब पहिलं कमी असणे, आता टेम्परेचर वाढ आणि टेम्परेचर ही सरासरीपेक्षा जास्त आणि हवेचा दाब कमी, यामुळे उष्णता निर्माण होत आहे. आणि आपल्याला समुद्रामध्ये आज चक्रीवादळ या 2 ते 3 महिन्यापासून समुद्रामध्ये आपल्याला चक्रीवादळ निर्माण झाले नाही आणि समुद्रामध्ये चक्रीवादळ जर निर्माण झाले नाही तर समुद्रामध्ये जे घडीच्या उलट्या दिशेने जे हवा फिरत असते त्याच्यामधून एक आपल्या समुद्रातून एक फ्लो आपल्या भारताकडे येतो आणि भारताचा आपला भूपृष्ठ भाग म्हणजे भारताची भूमी आहे, आपल्याला तिन्हीकडून समुद्र आहे. तो समुद्र आणि तो समुद्र जो पाहता आहे की आपला समुद्र आपल्या भूमीपेक्षा मोठा आहे, म्हणजे पूर्वीकडचा आणि पश्चिमेकडचा सुद्धा, त्या मानाने आपल्या भारताची भूमी जी आहे कमी आहे.
आतापर्यंत मे महिन्यामध्ये पासा पाऊस पडला नाही, वातावरण कोरडे असते, ऊन असते आणि त्याच्यामध्ये वाऱ्याचं तीव्रता जे वार आहे कमी झालेला आहे. तर यामध्ये दुसरा एक फॅक्टर आहे की आपल्याला म्हणजे भारताची भूमी जी आहे आपल्याला ओलिताखाली बरेच भाग हा आपण ओलिताखाली घेतलेला आहे. ह्याच्या अगोदर आपण जसं जसं आपण पुढे जात आहोत की 2000पर्यंत, 2000पासून पुढे आपल्याला पाऊस वाढला आहे आणि त्यामध्ये सरकारने केलेली कामाची योजना का म्हणजे कामे जे आहे ते आपल्याला आतापर्यंत जे धरणे असतील, बंधारे असतील, तलाव असतील, ह्यामध्ये अधिक साठवणूक तलाव केलेले आहेत. याच्यामध्ये पाणी क्षमता खूप आहे आणि ह्यामध्ये पाऊस तसा 2022पर्यंत चांगला पडलेला आहे आणि त्यामुळे काय होते आपल्याला हरित क्रांती निर्माण झालेली आहे आणि त्या हरित क्रांतीमुळे काय होते की आपल्याला एक प्रेशर जे हवेचा दाब आहे ते आपल्या भूपृष्ठावर कमी निर्माण होत असतो. जिथे जिथे पाण्याचा जिथे जिथे पाणी जास्त असतं म्हणजे हरित क्रांती असेल जी आपल्या आपण पाहत आहोत की जसं की आपण जूनमध्ये पाहता, जूनमध्ये कोरड्या रानापेक्षा जे ओलिताचे जे रान आहेत म्हणजे पाण्याखाली जी जमीन आहे त्यामध्ये आपल्याला बाष्प जास्त म्हणजे तिथं आपल्याला घामात येतो, गरमी भीषण निर्माण होते असते आणि जे कोरडे रान आहे तिथं आपल्याला ऊन लागतं. तोच प्रकार म्हणजे आपल्या हरित क्रांतीमुळे निर्माण झालेला आहे. त्यामुळे आपल्याला एक पाण्यात ह्या पाऊस जो आहे तो वाढत आहे. आता हे एक झाला दुसरा फॅक्टर. तिसरा फॅक्टर आणि आपल्याला चौथा फॅक्टर हे की आपण म्हणजेच की एकूण WD म्हणजेच अफगाणिस्तान, पाकिस्तान यामध्ये आणि आपल्या राजस्थान, जम्मू काश्मीर एकूण जे पाऊस बर्फ WD असतो त्या WDमुळे तिथे सुद्धा एक आपल्याला वातावरण जे आहे त्याच्यामध्ये पाण्याची आर्द्रता निर्माण होते. तिथे आर्द्रतेमुळे आणि इकडूनचे जे दक्षिणेकडचा भाग आहे, दक्षिणेकडून वारे जे आहे ते दक्षिणेकडून उत्तरेकडे वारे जात आहेत आणि तिथले जी पाण्याची आर्द्रता त्यामुळे सुद्धा एक आपल्या मोठ्या प्रमाणावर कन्याकुमारी ते जम्मू काश्मीरपर्यंत सुद्धा आपल्याला पावसाचं वातावरण निर्माण होत आहे. राजस्थान आणि जम्मू काश्मीर हे त्याचा एक भाग आहे. तर आपण दुसरा एक अंदाज म्हणजे आता आपण आपल्या अंदाजाकडे वळू. तर आपल्याला 25 तारखेपर्यंत आपल्या राज्यामध्ये पाऊस शक्यता आज ते 12 मे 2024, तर 12 आणि 13 मे या दोन दिवसामध्ये पश्चिम महाराष्ट्र, त्याच्या पश्चिम महाराष्ट्र व मराठवाड्याचा पश्चिम भाग यामध्ये पावसाची जास्त शक्यता. त्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली, सातारा यामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर, नगर, नाशिकमध्ये सुद्धा, नाशिक विभागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता. नाशिक विभागामध्ये बऱ्याच दिवसापासून नाशिकचा जो पश्चिम भाग आहे त्याच्यामध्ये बऱ्याच दिवसापासून पाऊस नव्हता, तो सुद्धा आता ह्या पावसात पडण्याची शक्यता आहे. पावसापासून धान पिकाचं नुकसान पण ऊस पिकाला थोडा फायदा होऊ शकतो. तर हा पाऊस झाला आणि जो नाशिकचा पूर्व भाग आहे तिथे सुद्धा पावसाची शक्यता आहे. बुलढाणा, अकोला, अमरावतीपर्यंत पाऊस, फक्त पाऊस जो कमी आहे तो सध्या जो पाऊस कमी आहे म्हणजे 12 तारखेपासून जो पाऊस कमी आहे तो मग फक्त विदर्भामध्ये, तर विदर्भामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस शक्यता आहे. पण विदर्भाचा जो विदर्भापासून पश्चिम भागामध्ये मात्र जास्त पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये मराठवाड्याचा काही भाग, मराठवाड्यामध्ये बीड, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, नांदेड ह्या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची चांगल्या प्रकारे शक्यता, हलक्या ते मध्यम स्वरूपाचे तुरळक हलक्या ते मध्यम हा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये हा सर्व पाऊस जो आहे सर्व दूर नसून ठिकठिकाणी पडण्याची शक्यता आहे, पण पावसाचे वातावरण हा सर्वदूर पावसाचे वातावरण निर्माण झाल्यासारखे आपल्याला दिसून येईल. तर हा पाऊस म्हणजे आणि 14 तारखेला थोडा पावसाचे प्रमाण कमी होईल. 14, 15ला, 16ला या 3 दिवस सुद्धा पावसाचे वातावरण आहे, पण तो पण पावसाचे वातावरण ठिकठिकाणी राहण्याची शक्यता आहे. आणि परत पुन्हा आपल्याला 17-18 तारखेला सुद्धा आपल्याला दक्षिण महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड तसेच धाराशिव या जिल्ह्यामध्ये सुद्धा 17, 18, 19 पर्यंत पावसाची शक्यता आहे. 20, 19 आणि 21, परत अजून 21, 22ला बीड जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे. बीड, लातूर, धाराशिव, धाराशिव तसेच परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा 20, 21, 22ला सुद्धा पावसाची शक्यता आहे. आणि 25, 26, 27ला अजून परत पुन्हा दक्षिण महाराष्ट्रामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. 24 पासून ते 26 पर्यंत दक्षिण महाराष्ट्राचा भाग, त्यामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर, धाराशिव, त्याच्यामध्ये दक्षिण पूर्व म्हणजे महाराष्ट्र म्हणजे कर्नाटक तामिळनाडू बॉर्डर, कर्नाटक तेलंगणा बॉर्डर, तर यामध्ये विदर्भामध्ये सुद्धा पूर्व विदर्भामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये नागपूर विभागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. तर हा झाला आपला अंदाज 26 तारखेपर्यंतचा. चिकणी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब, माऊली चिकणे हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तुम्ही सबस्क्राईब करा आणि बेल आयकन या घंटीला दाबा दाबा, म्हणजे जेणेकरून आपल्याला वेळेवर अचूक हवामान अंदाज मिळेल. तर धन्यवाद.